नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गवारीच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. तर साधी सिंपल अशी भाजी आहे. यासाठी गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर आता कट करून घ्यायच्यात, दोन्ही बाजूचे देठ काढून घ्यायचे. तर ही काळे देठ आहे, तर दोन्ही पण बाजूचे मी देठ कट करून शेंगा कट करून घेणार आहे. तर आता इथं शेंगा कट करून झालेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्यात. थोडंसं पाणी टाकून याला धुवून घ्यायचं आहे. कट करण्याच्या अगोदर धुतलं तरी चालतंय. तर एका चाळणीमध्ये शेंगा धुवून घ्यायच्यात आणि पाणी नितळण्यासाठी ठेवायचे. तर तेलामध्ये एकदम असं पाणी उडतं, यासाठी मी थोडंसं शेंगा कोरड्या करून घेणार आहे. तर आता मी फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तर इथे एक चमचा तेल टाकायचे, जिरे मोहरी टाकायची. आता मोहरी चांगली तडतडलेली आहे, तर याच्यामध्ये आता लसर लसण अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट आहे ती पण टाकून घ्यायची आणि नंतर लगेच शेंगा टाकून घ्यायच्या त्याच्यामध्ये आणि तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्यात. पाणी सुरुवातीला अजिबात टाकायचं नाही. थोडंसं मीठ टाकायचे, चमच्यानं हलवून घ्यायचे आणि झाकण ठेवायचे याच्यावर. तर लवकर असं शेंगा मऊ होतात. तर बघू शकता मीठ टाकल्यावर एकदम असं पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. आता झाकण ठेवायचे. तर मी पाच मिनटं असंच झाकण ठेवणार आहे. तर पाच मिनटानंतर एकदम शेंगा शिजल्यासारख्या दिसत आहेत, बघू शकता. तर एकदा चमच्यानं अशा पद्धतीने हलवून घ्यायचे. तर असं थोडंसं चमच्यानं बघायचे पा शेंग शिजले का नाही ती. तर शेंगा शिजत आलेल्या आहेत. तर आणखीन थोड्या वेळ ठेवले होतं झाकून. तर त्याच्यामध्ये साहित्य टाकून घ्यायचे. शेंगदाणा कूट टाकायचे एक मोठा चमचा, मिक्स करून घ्यायचे चांगलं शेंगामध्ये. धने जिरे पावडर टाकायचे, घरगुती काळा तिखट टाकायचे, मी घरी बनवलेलं. तर एक चमचा टाकलेला आहे मी छोटा. मिक्स करून घ्यायचे चांगलं, तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. तर कोथिंबीर टाकायची थोडीशी, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तर आता सर्व एकत्र करून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. थोडंसं पाण्याचं गरम थोडंसं पाणी टाकायचे, गरम पाणी टाकायचे. तर आता शेंगा शिजत आलेल्या आहेत. तर इथं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मसाला आणि शेंगा एक ठिकाणी एक जीव व्हावा म्हणून थोडंसं मी गरम पाणी टाकलेलं आहे. तर आता भाजी तयार झालेली आहे, तर बघू शकता एकदम साधी सोपी अशी गवारीची शेंगाची भाजी बनवलेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.